महाराज की छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की जय. भवानी नमो पार्वती पते हर हर. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करतो. आदिमाता जिजाऊ महासाहेबांच्या चरणी वंदन करतो आणि औरंगजेबाच्या मगरुरी पुढे जो झुकला नाही, शरीर छिन्न विछिन्न झालं तरी वाकला नाही, मृत्यू आला तरी तो झाला नाही परधर्माचा गुलाम, त्या शूरवीर महापराक्रमी संभाजी महाराजांच्या शौर्याला माझा प्रणाम. आजच्या बलिदान दिनानिमित्त मी शंभू राजांना विनम्र अभिवादन करतो, कोटी कोटी वंदन करतो. आणि या ठिकाणी आज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज पुरस्कार आपले महंत गुरुवर्य सद्गुरू स्वामी रामगिरी महाराज यांना दिला, त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि इतरही जे लोक ज्यांनी चांगलं काम केलं त्यांना इतर पुरस्कार दिले, त्यांचंही अभिनंदन करतो. आणि आज या ठिकाणी उपस्थित माणिकराव महाराज मोरे, पुरुषोत्तम महाराज मोरे, आमदार माऊली कटके, शिवाजीराव आढळराव पाटील, अक्षय महाराज भोसले, मिलिंद एकबोटे, सोमनाथ भंडार, संदीप मोहिते पाटील, सगळ्यांची नावं घेत नाही मी, भक्त आणि अभिवादनासाठी जमलेले शिवप्रेमी आणि शंभूप्रेमी. तीनशे छत्तीस वर्षापूर्वी याच वढू गावात महाराजांनी अखेरचा श्वास घेतला. क्रूरकर्म्या औरंग्याने आपल्या राजाच्या देहाचे तुकडे तुकडे केले. मगाशी रामगिरी महाराजांनी देखील सांगितलं, जीभ छाटली, डोळ्यात गरम सळ्या खुपसल्या, तरी छत्रपती संभाजी महाराज औरंग्याला शरण गेले नाही. अंगाची कातडी सोलली, नख काढून टाकली, पण प्राण गेला तरी राजाने धर्म बदलला नाही.
हो, थांबा ना, ऐकायला आलो आम्ही.
त्यावेळी कवी कलश त्यांचे दर्शन मगाशी घेतलं समाधीत. मी लिहिलेले कविता आठवते. हाथी, घोड़े, तोप, तलवारे, फौज तो तेरी सारी है, हा हर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सबसे भारी है. संभाजी महाराजांना मारूनही औरंगजेब हरला आणि मृत्यूवर विजय मिळवून आपले शंभूराजे जिंकले, अजरामर झाले. आपल्या राजाने मृत्यूवरही विजय मिळवला. म्हणूनच आपण आजच्या या अमावास्येला मृत्युंजय अमावास्या म्हणतो. तीनशे छत्तीस वर्षापूर्वी गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी मराठा सत्तेच्या नशिबी काळा कुट्ट अंधार आला, परंतु संभाजी महाराजांच्या बलिदानामुळे मराठेशाही पेटून उठली आणि पुढे वीस वर्ष मराठ्यांनी त्या क्रूर औरंग्याला कडवी झुंज दिली. मराठा साम्राज्यापेक्षा पंधरा वीस पटीने मोठा असणार मोगल साम्राज्य छत्रपती संभाजी महाराजांच्या मावळ्यांनी त्याला जेरीस आणलं. औरंगजेब पाच लाखांची फौज घेऊन स्वराज्याचा घास घास घ्यायला उतरला, पण मराठ्यांनी शेवटी औरंग्याला इथंच गाडलं. हा पण इतिहास आहे. आपले शंभूराजे अमर झाले, आपलं स्वराज्य अबाधित राहिलं, आपला हिंदू धर्म अखंडित राहिला. म्हणून छत्रपती संभाजी महाराज हे धर्मवीर झाले. हा देखील एक इतिहास आहे. शंभूराजे महाराष्ट्राची अस्मिता, संपूर्ण देशाचं प्रेरणास्थान आहे, स्फूर्तिस्थान आहे. मगाशी रामगिरी महाराजांनी सांगितलंय, ते धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था. असे आपले शंभूराजे अखेरचा श्वास या मातीत घेतला. वढू बुद्रुक येथील महाराजांचं समाधी स्थळ व तुळापूर येथील बलिदान स्थळ हे आपली पावन तीर्थक्षेत्र आहे. आणि आपण जे म्हणालात की हे तीर्थक्षेत्रच झालं पाहिजे, हे तीर्थक्षेत्रच होईल.
आणि हे बलिदान स्थळ ही आपले तीर्थक्षेत्र आहे आणि तीर्थक्षेत्रच होती. मला तर हा संपूर्ण परिसर एखाद्या विशाल मंदिरासारखा वाटतो. तर जय श्रीरामचे नारे पण आहे, अयोध्येत श्री रामचंद्राचं अधिष्ठान आहे, तर वडूजच्या या मातेत मातीत हिंदू तेजाच्या धर्म सूर्याचं अधिष्ठान आहे. वडू गाव अनेक पिढ्यांना मराठ्यांच्या शौर्य आणि पराक्रमाची प्रेरणा आणि ऊर्जा देणार आदि शक्तिपीठ आहे, हे मी या ठिकाणी सांगतो. आणि म्हणून जे आपल्या तमाम करोडो करोडो राम भक्तांचं स्वप्न होतं अयोध्येत राम मंदिर बांधण्याचं, काही लोक टिंगल करत होते, मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे, पण करोडो राम भक्तांचं स्वप्न या देशाचे आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी पूर्ण केलं.
जय श्रीराम, जय श्रीराम.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचंही स्वप्न होतं, आपल्या सगळ्यांचं स्वप्न होतं. आज इथं परमपूज्य रामगिरी महाराज उपस्थित आहेत आणि शिवतेज, हिंदू धर्माचं तेज, हिंदू धर्माची पताका दिमाखात फडकती ठेवणारे ते खऱ्या अर्थाने योद्धे आहे म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून मी त्यावेळेस त्यांच्या कार्यक्रमात गेलो, मुख्यमंत्री होतो, पण जेव्हा कधीही राजनिष्ठा ही धर्मनिष्ठा आणि आध्यात्मिक निष्ठा हे आध्यात्मिक आणि धार्मिक हे राजनिष्ठेच्या वर असतं. आणि म्हणून मी तेव्हा म्हणालो होतो की महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, महाराष्ट्र ही वीरांची भूमी आहे, महाराष्ट्र शिवप्रभूंच्या आदर्शाने चालणारं राज्य आहे. म्हणून या महाराष्ट्रात संतांच्या केसाला देखील धक्का लागू देणार नाही. आणि म्हणून आज आपल्याला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज पुरस्कार मिळाला. छत्रपतींच्या नावाच्या पुरस्कारामुळे रामगिरी महाराजांच्या कार्याला अजून नक्कीच बळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून अनेक लोकांना हे पुरस्कार मिळाले, त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. आजच्या या बलिदान दिनाचे आयोजक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज स्मृती समिती, धर्मवीर छत्रपती संभाजीराजे युवा मंच, ग्रामपंचायत वडू, आणखी कोण आहे?
समस्त ग्राम आणि हरिभक्त परायण आमचे अक्षय महाराज आणि त्यांचे सर्व सहकारी शेकडो वारकरी भक्तिभावाने जमले, त्यांचंही मी मनापासून स्वागत करतो. इथं शक्ती आणि भक्तीचा मिलाप दिसतोय, शक्ती आणि भक्तीचा. आणि म्हणून शिवतेजाचे अंश घेऊन आपल्या वावरणारे सगळे लोक आहेत. ज्या मातीवर शंभू राजांचं रक्त सांडलं त्याच मातीत मला वाटतं रक्तदान पण केलं. रक्तदानाचा महायज्ञ सुरू आहे. मगाशी मी गेलो होतो. हा, पाच हजार पेक्षा जास्त शंभू राजांचे आणि शिवराजांचे मावळ्यांनी रक्तदान केलं, त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. महाराजांच्या जाज्वल्य हिंदुत्वाचं स्मरण करीत आज ज्यांनी ज्यांनी रक्तदान केलंय त्यांना धन्यवाद देतो. आपले रक्त कुणाला मिळणार हे आपल्याला माहित नसतं. ते गरजूला मिळतं, ज्याचा जीव वाचतो. आणि तुमचं रक्त ज्या रक्तातून रक्तामध्ये जाईल त्यांच्या रक्तातून देशभक्ती वाहत जाईल, हे मी या ठिकाणी सांगतो. ते तीनशे लोक आहेत, नांदेडहून आले का इकडे? पायी लोक आले तीनशे आपले शंभर नांदेड, त्यांचंही मनापासून मी अभिनंदन करतो. दोन महिन्यापासून ते प्रवास करतो. खऱ्या अर्थाने तेही आपले मावळे आहेत. अशा निग्रही, हट्टी आणि कर्तव्य कठोर लोकांमुळे त्या छत्रपतींना स्वराज्याचा पाया रचता आला आणि शंभूराजांना तो विस्तारता आला. आणि आज आपण या ठिकाणी समाधी स्थळ या ठिकाणी पूजाभिषेक केला. आपण अनेक कार्यक्रम केले, मूक पदयात्रा काढली, शासकीय पूजा झालं, कीर्तन झालं, पुष्पवृष्टी ही झाली, गवळी धर्मसभा, पुरस्कार वितरण, रक्तदान शिबिर.
इथंच अजून हा नाही, जायला लागेल तिकडे.
आणि आता आपण छावा बघितला का?
इथंच आहे अजून. हो.
कोणी बघितला नसेल तर त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो.
जायला लागेल वर नाही मेट्रो
आणि ही पहिल्यांदा एवढं मोठं दरवर्षी या ठिकाणी असा हा बलिदान दिवस आपण साजरा करतो.
दोन तीन वाजता जायला मरते. नीट जाऊ.
महाराष्ट्र धर्माचं स्वराज्याचं रक्षण करताना छत्रपती संभाजी महाराजांनी एका वेळी अनेक शत्रूंना अंगावर घेतला, अनेक शत्रूंचा सामना केला.
अथर्व शिंदे जायचं म्हणे आज.
त्यांच्या कारकिर्दीत स्वराज्यातल्या अनेक लढाया ते लढले, पण एकही लढाई न हरलेला राजा म्हणजे त्याचं नाव शंभू राजा.
त्यांच्या कारकिर्दीत एकही किल्ला, स्वराज्याची एकही इंच जमीन शत्रूकडे जाऊ न देणारा राजा म्हणजे त्याचं नाव शंभू राजा. आणि म्हणून शंभूराजा सिंहासनासाठी नाही, ते देव, देश आणि धर्मासाठी प्राण घेऊन हाती लढले. हा त्यांचा शौर्य आहे, ही त्यांची शूरता, वीरता. सत्तेसाठी आत्मा विकणारे खूप जण आहे, पण धर्म रक्षणासाठी आणि मातृभूमीसाठी देह अर्पण करणारे शंभूराजे एकमेव आहे. आणि म्हणून शंभूराजे स्वराज्यासाठी जगले, स्वराज्यासाठी त्यांनी देह ठेवला, ज्यांना बघून मृत्यूही घाबरला, उशाळला. असा आपला मराठ्यांचा राजा आणि आपलं दैवत, त्यांचं नाव जरी घेतलं तर अंगावर रोमांच आणि छाती फुगून येते. छत्रपती संभाजी महाराज धर्म प्रखर धर्माभिमानी होते. धर्मकारण अर्थकारणावर त्यांचं वर्चस्व होतं. राजकारणात ते निपुण होते, कुशल संघटक होते, कुशल प्रशासक होते. छत्रपती संभाजी महाराज कवी होते, साहित्य प्रेमी होते. संस्कृत, इंग्रजीसह तेरा भाषांचं भाषांवर प्रभुत्व ठेवणारा आपला राजा होता. अशा या महापराक्रमी विद्वान राजाच्या कार्यकृत्वाच्या खुणा आणि त्यांचा इतिहास जपणं हे आपल्या सर्वांचं आद्य कर्तृत्व कर्तव्य आहे. आणि म्हणून छत्रपती संभाजी महाराजांचं स्मृतीस्थळ वढू बुद्रुक आणि तुळापूर या दोन्ही जागांचा विकास आराखडा तयार आहे, काम चालू होतंय. मी मुख्यमंत्री असताना चारशे कोटीची तरतूद यासाठी केली होती आणि आणखी लागले तरी कमी पडणार नाही. आता देवेंद्रजी, मी आणि अजितदादा आमची टीम काम करते, चिंता करायची नाही. तुमचा आशीर्वाद आहे सगळ्यांचा, हे माझ्यासाठी खूप मोठं आहे. माझ्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही म्हणून ओळख मला राज्यात मिळाली, ही सगळ्यात मोठी ओळख आहे. आणि म्हणून ही दोन्ही स्थळं राजाच्या लौकिकाला साजेशी अशी आपण उभी करू. या स्मारकाच्या विकासासाठी जे काही मी आता कलेक्टरशी बोललो, मगाशी कोणीतरी सांगितलं इथं की काम कामाच्या बद्दल कलेक्टरला मी सांगितलं, दुडीला तुम्ही स्वतः या पूर्ण कामाची देखरेख करा, मॉनिटरिंग करा, वेळेत काम पूर्ण झालं पाहिजे आणि चांगल्या दर्जाचं झालं पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी काही जागा आपण केएम हॉस्पिटलची पण घेतो.
ती घेऊ. आणि छत्रपती संभाजी महाराज साठ ते पासष्ट फूट उंच धातूच प्रतिकात्मक मोठा पुतळा या ठिकाणी शिल्प उभा राहील. अनेक काय काय आहेत, वॉकिंग प्लाझा असेल, काय जी एफ आर सी वगैरे, पण हे सगळं करताना याचं पावित्र्य कमी होता कामा नये. हे तीर्थक्षेत्र, तीर्थस्थळ म्हणूनच नावा रूपाला येईल आणि हजारो लाखो तरुण माझ्या बहिणी भाऊ ज्येष्ठ प्रेरणा घेऊन जातील. खरं म्हणजे ज्या काळात देशातील अनेक राजरजवाडे औरंगजेबाचे मांडलिक होते, त्या काळात प्राणाचं बलिदान देऊन संभाजी महाराज स्वराज्य रक्षणासाठी लढले आहे. गुलामीची बंधनं झुगारून परकीय आक्रमणाला कणखर उत्तर देणारा छत्रपती संभाजी महाराजांचा सारखा दुसरा राजा कोणी नाही. आणि त्यांच्या बलिदानाने पावन झालेल्या भूमीत विकास कामांसाठी निधी कमी पडू देणार नाही, ही ग्वाही आणि खात्री आपल्याला देतो. आम्ही दोन वर्षापूर्वी एक निर्णय घेतला होता. मुंबई ही आपली आर्थिक राजधानी आहे. या मुंबईमध्ये सगळ्यात मोठा सागरी महामार्ग, या सागरी महामार्गाला धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांचं नाव आपण दिलं, याचा आपल्याला अभिमान. संभाजी महाराजांची जयंती गेटवे ऑफ इंडिया इथं पहिल्यांदा साजरी झाली, याचाही अभिमान. आणि म्हणून आपलं हे राज्य जे आहे लोककल्याणकारी आहे, न्यायाचं आहे. आणि म्हणून शिवाजी महाराज, संभाजी महाराजांच्या आदर्शावर चालणारं आपलं सरकार आहे. आणि म्हणून कारण फक्त वारसा न सांगता वारसा जपला जातो, वारसा पुढे नेला जातो, हे महत्वाचं आहे. आणि म्हणून महायुती सरकारने शिवसंकल्प केला तो जनकल्याणाचा. गेल्या अडीच वर्षामध्ये जे काम केलं, या राज्यात विकास प्रकल्प आणि लोकाभिमुख कल्याणकारी योजना, तीर्थक्षेत्र, गडकोट किल्ले या सगळ्याला आपण प्राधान्य दिलं. मी आपल्याला सांगतो, त्याचमुळे या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत तुम्ही सगळ्यांनी भरभरून वारकरी, धारकरी, लाडक्या बहिणी, संत महंत, लाडके भाऊ, ज्येष्ठ सगळ्यांनी मतांचा वर्षाव केला आणि आशीर्वाद दिले. त्यामुळे आता जास्ती जबाबदारी आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, जेवढे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, गडकोट किल्ले आहे, आपले हे धरोहर आहे, ही आपली संपत्ती आहे, हा इतिहास आहे. या सर्व शिवाजी महाराजांच्या गडांमधले अतिक्रमण सगळी काढल्याशिवाय सरकार थांबणार नाही.
जय श्रीराम.
जय श्रीराम. त्याचं पावित्र्य जपण्याचं काम आपलं आहे. आणि म्हणून गडकोट किल्ल्या संदर्भात आपलं सरकार एक त्याला एक मोठा प्रकल्प म्हणून आपण राबवतो. आणि म्हणून मी आदरणीय शिवाजी महाराजांच्या एक आपलं जे शिल्प आहे स्वराज्याचं, ते नेव्हीच्या देखील झेंड्यावर आपल्या शिवाजी महाराजांचं शिल्प, विजयाचं शिल्प देशाच्या प्रधानमंत्र्यांनी लावलं. हे देखील छत्रपती आणि आपल्या महाराष्ट्राचा अभिमान. आणि म्हणून मी सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे कर माझे जुळती. वडू गावात आल्यानंतर नुसते नुसते हात जोडले जात नाही, तर मस्तक खाली जात आदराने. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, इकडे शिवप्रतिष्ठान नित्य रायगडला आदरणीय भिडे गुरु.